जालना तालुक्यातील रामनगर साखर कारखाना येथे मागील 4 ते 5 दिवसापासून चोरांचा सुळसुळाट असून 2 दिवसापासून सतत घरावरती दगड येणे सुरू होते. काल रात्री देखील झोपडपट्टी भागातील गोबर गॅस जवळ दगड आल्यामुळे संपूर्ण गल्ली जागी झाली. तर आज शनिवार रोजी सायंकाळी 7-7:30च्या दरम्यान बाथरूमला गेलेल्या एका जणांनी तिघा जणांना स्मशानभूमीत लपून बसल्याचे बघितले. त्याने ही बातमी गावात येऊन दिली. लोकांनी गावातील जवळपास सर्व लोकांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु ते पळण्यामध्ये यशस्वी झाले आहे. काय झालं तुमच्या इथं म्हणून तुमच्या इतकं कलमा चालू होता?
ते काय झालं, कालपासून इथं दगड येऊ लागले. दगड येऊन लक्ष्मीला लाग याला त्याला लाग म्हणजे 7-8 दगडं आले रात्रीच टायमाला. रात्री सगळ्या जणांनी 4:30-5 वाजता तर पहारा दिला, सकाळपर्यंत जागी झाले. आणि आजची अशी परिस्थिती झाली की काही मुलं इकडं बाथरूमला वगैरे संडासला बाहेर जाते, तर त्यांनी तिथं बघितले की 3 जणं त्या कब्रस्तानच्या आडी लपलेले होते आणि हे त्यांना पाहून पळ काढू लागले. त्याच्यानंतर सगळेजणं त्यांच्या मागं पळाले आणि ते धूम एकदम फास्ट पळाले आणि ते नंतर दवाखान्यामध्ये ते बांधकाम चालू आहे तिथं लपले. आणि त्याच्यानंतर पूर्ण मग आरडाओरडा झाला आणि पूर्ण गावातले ह्या साईडचे सगळे लोक जमा होऊन तिथं त्यांचा शोध घेतला, पण ते काही हाती लागले नाही.
सध्या तुम्ही काय करताय मग तुमच्या इथं सुरक्षा म्हणून?
आता आम्ही सध्या 4-5-4 वाजूस तर आम्ही जागरण करणार, कारण की इकडं कोणी येत नाही, काही नाही, पेट्रोलिंग वगैरे काही नाही. त्याच्यामुळं इकडं आम्ही साईडला आहे, त्याच्यामुळं आम्हाला जागरण केल्याशिवाय पर्याय नाही.
ठीक.